नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय इन्स्टंट आणि झटपट होणारा रवा ढोकळा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक्स आणि कमेंट्स करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण इथे बघू शकतो की आपला ढोकळा कापताना किती स्पॉन्जी दिसतोय आणि कलरही छान आलाय आणि आतूनही या ढोकळ्याला खूपच सुंदर जाळी पडली आहे आणि चवीलाही हा अप्रतिम झाला आहे. इथे आपण बघू शकतो आपल्या ढोकळ्याला किती सुंदर जाळी पडली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रवा ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला एकदम बारीक जो रवा मिळतो तो घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. त्यासाठी एक वाटीला थोडं कमी दही घेतले आणि एक वाटीला थोडंसं कमी पाणी घेतले, म्हणजे साधारणपणे पाऊण वाटी दही आणि पाऊण वाटी पाणी घेतले. हे दही आपल्याला छान फेटून घ्यायचे आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्येच आपल्याला पाणी घालून घ्यायचे. जेवढं दही घेतले तेवढंच पाणी घेतले. दही हे आपलं ताजं आहे आणि थोडंसंच आंबट आहे, खूप जास्त आंबट नाही आहे. आपण आंबटपणावर त्याचं पा पाणी आणि दही कमी जास्त करून घेऊ शकतो. इथे आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. दही आणि पाणी छान एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. आपल्याला इथे जाडसर रवा वापरायचा नाही आहे, एकदम जो बारीक मिळतो तोच रवा आपल्याला वापरायचा आहे. दह्या दह्यामध्ये आणि पाण्यामध्ये आपला रवा खूपच पटकन मिक्स होतो. काही सेकंदामध्येच हा रवा छान मिक्स होतो. आता आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी हा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे आपला रवा छान फुगेल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची आहे. आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आपल्याला ग्रीस करून घ्यायचे आहे. भांडं छान ग्रीस झालं की आपल्याला जे ढोकळ्यासाठी पाणी लागणार आहे उकळवायला, स्टीम होण्यासाठी, ते पाणी ठेवायचे. मी इथे स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवलं आहे आणि त्यामध्ये जाळी घालून घेतली आहे. आता एक पाच ते दहा मिनिटे आपलं पीठ छान भिजलं आहे. इथे मी यामध्ये तेल घातलं होतं पण तो व्हिडिओ स्किप झाला आहे. आता आपलं पाणी उकळत आलं आहे, ज्यामध्ये ढोकळा लावायचा आहे ते भांडं ग्रीस झालं आहे. आपण इथे इनो घालून घेणार आहेत. आपल्याला झटपट ढोकळा बनवायचा आहे, त्यामुळे आपण इथे इनो घालतोय. कुठलाही फ्लेवर नसलेला इनो आपल्याला वापरायचा आहे आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला दोन छोटे चमचे पाणी घालून घ्यायचे आणि हे मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला खूप वेळ तसंच ठेवायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला पूर्वतयारी आधीच करून घ्यायची आहे. आपलं पाणी उकळत आलं की मगच आपल्याला ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये इनो घालून घ्यायचा आहे आणि पटकन आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा लावायचा त्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचे.
आपल्याला आता हे पूर्ण भांड्यामध्ये छान पसरवून घ्यायचं आहे आणि सात ते आठ मिनिटांसाठी आपल्याला हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. आपण किती पीठ घेतलंय त्यावरही आपलं हे अवलंबून आहे की आपल्याला ढोकळा किती वेळ शिजवायचा आहे. आता इथे मी वरतून फ्लेवरसाठी काळी मिरी पूड आणि लाल मिरची पावडर घालून घेते आहे. त्यामुळे आपल्या ढोळ ढोकळ्याला वरतून कलर छान येईल आणि टेस्ट पण छान लागेल. आता आपलं पाणी उकळलं आहे, आपण हे मिश्रणाचं जे बॅटर आहे ते यामध्ये ठेवून घेणार आहोत. आता आपण हे सात ते आठ मिनिटे झाकून ठेवायचे. सात ते आठ मिनिटांनंतर आपण आपला ढोकळा शिजलाय की नाही चेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मध्ये आपण चाकू किंवा चमचा घालायचा आहे. जर चाकू किंवा चमच्याला पीठ चिटकलं तर समजायचं आपला ढोकळा थोडासा कच्चा आहे आणि आपल्याला परत तो दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवायचा आहे. ढोकळा कडेनंतर मध्ये शिजत येतो, आधी कडेला शिजतो आणि मग मध्ये शिजतो, त्यामुळे आपल्याला मध्येच चाकू घालून चेक करून घ्यायचं असतं. आता आपला ढोकळा छान तयार झाला आहे. हा थंड झाला की आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी दोन चमचे तेल घेतले फोडणीसाठी, त्यामध्ये एक मोठा चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि एक चमचा पांढरे तीळ घालून घेते. आता यामध्येच दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मिरच्या मी मध्ये पोटामध्ये कापून घेतल्या आहेत. आता हे छान फोडणी तडतडली की आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. आपण आधी ढोकळ्याचे पीस कट करून मग फोडणी घालू शकतो किंवा मी असं केले अशा प्रकारे आपण ढोकळ्यावर फोडणी देऊन नंतरही कट केला तरीही चालेल. अशा प्रकारे फोडणी आपल्याला सर्व बाजूने पसरवून घ्यायची आहे. रवा ढोकळा हा पौष्टिकही होतो, झटपटही होतो आणि आपल्याला मधल्या काळामध्ये खाण्यासाठी चांगला ऑप्शनही होतो. चाकूच्या जी दात्र्याची साईड आहे त्या बाजूने कट न करता आपल्याला दुसऱ्या बाजूने हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. इथे कट करताना आपल्याला लगेच लक्षात येईल आपला ढोकळा खूपच स्पॉन्जी झाला आहे आणि हे आपल्या ढोकळ्याचं परफेक्ट माप होतं, त्यामुळे आपला ढोकळा बिघडलेला नाहीये. याच हेच माप वापरून जर आपण ढोकळा बनवला तर आपला ढोकळा कधीच बिघडणार नाही.
आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.